हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe. तर फ्रेंड्स, आज आहे फ्री ऑनलाईन blouse क्लासचा दिवस आहे एक्केचाळीस. तर आत्तापर्यंत आपण खूप सारे टॉपिक कंप्लीट केलेले आहेत. म्हणजेच आपण स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला एकदा पुन्हा मागे नजर टाकते की आपण काय बघितलं आहे. तर पहिले दहा दिवस आपण संपूर्ण बेसिक माहिती घेतली होती, ठीक आहे. त्यामध्ये अगदी मशीनमध्ये धागा कसा ओवायचा, तर टेप म्हणजे काय, टेपमध्ये कोणते अंक असतात किंवा टेपमध्ये एक रेषा, दोन रेषा, चार रेषा, अगदी सविस्तर प्रत्येकाचे व्हिडिओ बनवून मी तुम्हाला तिथे दिलेले आहेत पहिले दहा दिवस. त्यानंतर आपण वन टक्सचे blouse बघितले, वन टक्सचे आपण दोन प्रकार बघितले. पहिल्या वन टक्समध्ये आपण दोन blouse स्टिच केले. त्यानंतर दुसरा जो वन टक्सचा प्रकार होता, म्हणजेच जो दुसरा प्रकार होता तो होता मद्रास कट, ज्याला आपण मद्रास कट असंही म्हणतो. तिथे सुद्धा मी एक blouse स्टिच करून तुम्हाला दाखवला. त्यानंतर टू टक्सचे आपण दोन blouse स्टिच केले, कारण की टू टक्समध्ये विदाऊट क्रॉस पट्टीला वेगळ्या ठिकाणी टक्स येतो आणि क्रॉस पट्टीच्या ब्लाऊजला हा वेगळ्या ठिकाणी टक्स येतो. त्यामुळे तिथे सुद्धा मी तुम्हाला दोन blouse स्टिच करून दाखवले, राईट. तर आत्ता आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये थ्री टक्सचा blouse आणि त्यानंतर तुम्हाला मी बाहीची कंप्लीट सविस्तर माहिती देणार आहे, कारण की बाहीबद्दल सुद्धा मला खूप सारं व्हॉट्सअप आलेलं आहे, ठीक आहे. तर बाहीच्या काही कन्फ्युजन आहेत किंवा बाहीबद्दल काही गोष्टी माहीत नाही आहेत, म्हणजेच रुंदीबद्दल वगैरे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मी ठरवलं की बाहीबद्दल खास फ्री ऑनलाईन blouse क्लासमध्येच तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. तर आपला हा जो थ्री टक्सचा blouse कंप्लीट झाला ना की मी तुम्हाला बाहीबद्दल थोडेसे व्हिडिओ नक्की देणार आहे. त्यानंतर आपण फोर टक्सचे blouse घेणार आणि त्यानंतर आपण कटोरी घेणार आणि त्यानंतर आपण स्टेप बाय स्टेप आणखी पुढे जाणार आहोत. तर फ्रेंड्स, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण थ्री टक्सचा blouse बघणार आहोत. त्यामध्ये आता टू टक्स आणि वन टक्स ह्यामध्ये थोडंसं म्हणजे असं काही फरक एवढा नाही आहे. तुम्हाला फोर टक्समध्ये मात्र खूप सारे चेंजेस जाणवणार आहेत. जसं की तुम्हाला मद्रास कट शिकवताना सुद्धा थोडंसं अवघड गेलं असेल, असं वाटलं असेल, हे थोडंसं कटोरी टाईप आहे, बट मी तरीही तुम्हाला सोप्यात सोप्या भाषेमध्ये आणि अगदी सविस्तर काही गोष्टी सांगून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर तसाच असणार आहे. इथून पुढे आपण फोर टक्स सुद्धा बघणार, तर तेही तुम्हाला काही अवघड जाणार नाही. आपली पद्धत जी आहे ही थोडीशी ॲडव्हान्स आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला ते थोडंसं अवघड वाटत असेल, बिगिनर्स लोकांना वाटत असेल, पण तुम्ही जर प्रॅक्टिस केली आणि जर व्यवस्थित तुम्ही लक्षपूर्वक बघितलं, कारण की मी अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं तुम्हाला वाटणार नाही की हे अवघड आहे. फक्त जसं सांगितलेलं आहे त्याच स्टेपने तुम्ही करायचं आहे. आता टक्सचे जर आपण व्हिडिओ घेतले तर सॉरी टक्सचे जर blouse आपण बघितले तर टक्सच्या ब्लाऊजमध्ये महत्त्वाचं असतं तो म्हणजे टक्स पॉईंट. आणि टक्स पॉईंट मी तुम्हाला अगदी अठ्ठावीस छातीच्या मापापासून तर मोठ्या मापांपर्यंत चाळीस, चव्वेचाळीस, I think चव्वेचाळीस पर्यंतची मापं तुम्हाला दिलेली आहेत. मग जर का तुम्हाला टक्स पॉईंट दिलेले आहेत तर तुम्हाला blouse स्टिच करायला किंवा ब्लाऊजची पेपर कटिंग करायला कुठलाही प्रॉब्लेम हा येणार नाही. थोडेसे फॉर्म्युले असतात जे तर आपल्या लक्षात आले एकदा, ब्लाऊजचे मुंडा उंची आणि चौथे भाग, छातीचे चौथा भाग किंवा आपला छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग, टक्स उंची, साईड कट आणि मधली जी आपण मधला जो टक्स घेतो तो, हे दोन तीन जरी गोष्टी आपल्या नेहमी नेहमी लक्षात आल्या किंवा आपण मुंडाला आकार कसा देतो, पुढचा मुंडा मागचा मुंडा, हे जर एकदा तुम्ही चार ते blouse blouse बघितले किंवा तुम्ही blouse शिवताय तर तुमच्या ते अगदी म्हणजे पाठ होऊन जातं. रेग्युलर करून करून तुम्हाला ते पाठ होऊन जातं आणि नंतर तुम्हाला ते फॉर्म्युले गरजही नसते आठवायची किंवा काय, कारण की ते तुम्हाला अगदी पाठ झालेले असतात आणि तुम्ही फटाफट फटाफट पेपर कटिंगसुद्धा करता आणि काही दिवसानंतर काही महिन्यांनंतर एक तुम्ही कापड कटिंग डायरेक्ट करू शकता, एवढं इझी आहे. तर बाहीबद्दल क्वेश्चन आले होते, मला व्हॉट्सअपला प्रश्न विचारलेले आहेत की ताई बाहीबद्दल सांग, बाही रुंदी म्हणजे काय, कॅप हाईट म्हणजे काय, बरेचसे क्वेश्चन आहेत. त्यामुळे मी असं ठरवलं आहे की आता हा थ्री थ्री टक्सचा आपला पॉईंट कंप्लीट झाला की मी तुम्हाला बाहीबद्दल थोडेसे व्हिडिओज प्रोव्हाइड करणार आहे. तर मग तुम्हाला थ्री टक्स नंतर बाहीबद्दल थोडेसे व्हिडिओ मी देणार आहे आणि त्यानंतर आपण घेणार आहोत फोर टक्स. आणि फोर टक्स झाल्यावरती कटोरी आहे, प्रिन्सेस कट आहे, बोटनेक आहे, पुढे आणखी प्रकार आपण हळूहळू ते पुढे गेल्यानंतर बघणार आहोत. तर फ्रेंड्स, आत्ता आपण बघणार आहोत थ्री टक्सची पेपर कटिंग. तर चला, छत्तीस मापाचा Blouse आहे, ठीक आहे, आणि उंची जी आहे ती चौदा इंच आहे. तर उंचीमध्ये आपण एक इंच प्लस करतो फ्रेंड्स. बघा इथे चौदा प्लस एक इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजेच पंधरा इंच, ठीक आहे. तर पंधरा इंचचा ऑलरेडी मी हा पेपर घेतलेला आहे बघा, ठीक आहे. गळा रुंदी टाकायची आहे, तर ही जी गळा रुंदी आहे ही पावणे तीन इंच आहे, ठीक आहे, जे आहे हे तीन इंच घेणार आहे बघा. त्यानंतर मुंडा उंची, तर इथे मुंडा उंची येणार आहे सहा इंच, ठीक आहे. आणि इथे आपण टाकतो छातीचा चौथा भाग नऊ इंच, ठीक आहे, आणि दोन इंच इथे मी एक्स्ट्रा घेणार आहे. तर बघा इथे मार्क करून घेतलेला आहे, तिथे मी लाईन करून घेते, ठीक आहे.
तर आता आपल्याला इथे श हे घ्यायचं आहे, पाठीमागील मुंडा आणि पुढील मुंडा. तर पाठीमागे मुंडा जो आहे तो दीड इंच वरती मार्क केला आणि पुढील जो आहे तो पाऊण इंच आपल्याला इथे घ्यायचा असतो. ठीक आहे. तर आता ह्याचा सहाचा मध्य काढला तीन इंच आणि त्यावरती एक इंच वरती मार्क केला आणि हा जो मध्य आहे तो इथे पाऊण मध्ये जाऊन द्यायचा आहे बघा, आणि इथे पाव इंच खाली घ्यायचंय आपल्याला. ठीक आहे. आणि हा एक इंच जो वरती घेतला ना तो सुद्धा आपल्याला दीड इंच वरून जाऊन द्यायचा आहे, दीड इंच मधून, आणि तो ह्या पाऊणचा जो आहे त्याला आपण मॅच करायचा आहे बघा. ठीक आहे. तर आता इथे गळा घ्यायचा आहे, तर इथे मी पहिले पुढचा गळा घेणार आहे. तर पुढचा गळा हा सहा इंचचा आहे बघा. ठीक आहे. तर सहा इंच, त्यामध्ये अर्धा इंच आपण जास्त घेतो, साडेसहा इंच वरती मार्क केलं. ठीक आहे. आणि त्यानंतर आपला पूर्ण गळा हा टाकून घ्यायचा आहे इथे. ठीक आहे. त्यानंतर इथे एक इंच वरती असं मार्क करायचंय आणि तिथे आपल्याला गोलवा क्रिएट करायचा आहे बघा. ठीक आहे. हे बघा, इथे पुढची साईड पहिले काढून घ्यायची आहे आपल्याला, पुढील भाग. त्यासाठी आता हे तीन इंच आहे, त्याचा मध्य काढायचा आहे दीड इंच, दीड इंच आहे आणि आपली छत्तीसचा Blouse आहे. ठीक आहे. त्यामुळे छत्तीसचा तुम्ही टक्स पॉइंट बघायचा आहे कितीवर आहे आणि त्यानुसार तुम्ही टक्स पॉइंट हा द्यायचा आहे. टक्स पॉइंट ही प्रत्येक छातीनुसार मी तुम्हाला मापं दिलेली आहेत फ्रेंड्स, त्यानुसार सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. किंवा आणखी एक सोपी मेथड आहे ती मी तुम्हाला आता क्रॉसपट्टीच्या वेळी सांगून देते. ठीक आहे. तर आता इथे हा टक्स पॉइंट मी इथे घेतलेला आहे. तर आता आपण घेणार आहोत महत्वाचं क्रॉसपट्टी. चार इंचवरती मी मार्क केलं, चार आणि अडीचची आपल्याला इथे क्रॉसपट्टी काढायची आहे फ्रेंड्स. ठीक आहे. चार इंचवरती इथे मार्क करते बघा. ठीक आहे. त्यानंतर चार आणि अडीचची इथे ही क्रॉसपट्टी असणार आहे. ठीक आहे.
इथे अडीच इंचावरती मार्क करून ठेवते. ठीक आहे, काढायचा असतो, जे की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की क्रॉसपट्टी कशी काढायची. तर ही जी क्रॉसपट्टी आहे बघा अकरा इंचची आहे, तर साडेपाच याचा मध्य आला इथे. ठीक आहे, आणि ह्या दोन्हींचा मध्य काढायचा आहे आपल्याला. तर साडेपाचचा मध्य आपण काढला पावणे तीन आणि त्याला अर्धा इंच खाली गोलवा देण्यासाठी. क्रॉसपट्टीची सुद्धा कंप्लीट माहिती आपल्या फ्री ऑनलाईन blouse क्लासमध्ये तुम्हाला मिळून जाईल की क्रॉसपट्टी कशी काढायची आहे. पहिले दहा दिवस जे दिलेले आहेत, पहिला दिवस पहिला दिवस दुसरा, ह्यामध्ये सगळी बेसिक माहिती आहे, त्यामध्ये क्रॉसपट्टी सुद्धा तुम्हाला मिळून जाईल फ्रेंड्स. ठीक आहे, तर आता इथे बघा सुरुवातीला असं छोटासा मी राऊंड करून घेते, सुरुवातीला आहे तसं देते. ठीक आहे, त्यानंतर आपण हे जे अर्धा इंच आपण खाली घेतलं ना, तिथे अर्धा इंच खाली घ्यायचं आणि छोटासा असा छानसा राऊंड शेप आपण देतो. म्हणजेच काय, तो क्रॉस पट्टीचा इथे मी शेप देत आहे बघा, हे बघा. ठीक आहे, आला इथे क्रॉस पट्टी आपल्याला अर्धा इंच इथे मध्य मध्य घेऊन व्यवस्थित आपण तिथे क्रॉस पट्टीचा आपल्याला तिथे आकार देऊन घ्यायचा असतो बघा. ठीक आहे, तर आता इथे क्रॉस पट्टी ही झालेली आहे. ठीक आहे, तर आता फ्रेंड्स आता आपल्याला टक्स पॉइंट घ्यायचा आहे. तर इथे जसं की मी तुम्हाला आत्ता जस्ट बोलली होती की क्रॉस पट्टी झाल्यानंतर तुम्हाला मी सांगते की टक्स पॉइंट कुठे येणार. तर बघा इथे अडीच इंच वरती आपल्याला घ्यायचं. ठीक आहे, अडीच इंच वरती आपण टक्स पॉइंट घेतला, मार्क करायचे, राईट. तर बघा इथे मी मार्क केला, अडीच इंच वरती घेतलं. जसं कटोरी ब्लाऊजला आपण घेतो, जसं आपण आता इथून पुढे जाणार तसं मी तुम्हाला तिथे स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे की कटोरीसाठी आपण कशी मापं घेतो, कटोरीचा टक्स पॉइंट वगैरे मी तुम्हाला तिथे सांगूनच देणार आहे. पण आता तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला इथे सांगून देते फक्त की अडीच इंचवरती मी मार्क केलेला आहे बघा. आणि त्यानंतर आपल्या इथे पाऊण इंच, एवढाच इकडे सुद्धा आपल्याला पाऊण इंच जास्त घ्यायचा आणि इथे आपल्याला तो करून घ्यायचा आहे. असं जिथे मार्क केलं तिथे व्यवस्थित आपण लाईन करून घ्यायच्या आहे. ठीक आहे, हे टोटल जे माप आहे हे दीड इंच यायला पाहिजे. बघा दीड इंच बरोबर आलेलं आहे आपलं माप. ठीक आहे, इथे दीड इंच जास्त घेतल्यामुळे आपल्याला इकडे दीड इंच जास्त वाढवायचं असतं.
फक्त पुढच्या साईडसाठी, इतर साईडसाठी का तर नाही, फक्त पुढच्या साईडसाठी आपल्याला हा दीड इंच इथे वाढवायचा आहे. बघा, क्रॉसपट्टी तुम्ही दीड इंच नाही जास्त घेतली तरी चालते, त्यामुळे इथे क्रॉसपट्टी इथून आपण फक्त कट करायची आहे. इथून एवढी आपली क्रॉसपट्टी कटिंग होणार आहे आणि पुढचा भाग जो आहे तो आपल्याला इथून कट करायचा आहे दीड इंच वरती. ठीक आहे, असं मी मार्क केलंय तिथे आपण दीड इंच बरोबर आता इथे करून घेऊ. तर हा जो आहे हा आपल्याला मिळालेला आहे महत्वाचा पहिला पॉइंट, राईट. तर मग आता महत्वाचं इथे असं की आता आपल्याला जर का हा पॉइंट मिळालेला आहे, ओके, तर आता टू टक्स, आणि जसं मी तुम्हाला मागे सांगितलं होतं विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपला जो टक्स आहे तो मुंढ्यातून आला होता, इथे आला होता रे. तर आताचा जो टक्स पॉइंट आहे तो आपला इथे येणार आहे बघा. तर मग इकडचा टक्स पॉइंट काढण्यासाठी काय मेथड आहे, तर आपल्याला इथे मोजून घ्यायचं हे किती आहे. तर हे जे माप आहे बघा चार पॉईंट दोन आहे, ठीक आहे. तर ह्याचा मध्य काढायचा, तर तो किती येणार, दोन पॉईंट एक येणार, ठीक आहे. तर ह्याचा मध्य काढला, त्यानंतर ह्यातून इथे हा जो आकार आहे ना, सॉरी हा जो पॉइंट आहे, तर बघा इथे हा जो पॉइंट आहे त्याच्या दीड इंच वरती, दीड इंच वरती मार्क करून इथे सरळ लाईन द्यायची आहे. इथे सरळ लाईन दिल्यानंतर अगदी छोटा म्हणजे पाव इंचपेक्षाही कमी आपल्याला असा मार्क करायचा आहे, पाव इंचपेक्षाही कमी. म्हणजे इथे फक्त आपण काय करतो, टिप टिप घेत असतो बघा, ठीक आहे. इथे काय करत असतो आपण, टीप घेत असतो. आणि हा जो ही जी आहे हे दीड इंचचं अंतर आहे. इथे सुद्धा आपण दीड इंचचं अंतर ठेवून पहिला जो टक्स होता तो ह्या साईडने मुंड्यातून घेतला होता. तर आता दुसरा क्रॉस पट्टीचा जो Blouse आहे त्यामध्ये आपण जो टक्स घेतला तो इकडे घेतला आणि ह्याचा आपण काढलेला आहे मध्य, ठीक आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की क्रॉस पट्टीचा Blouse हा सेपरेट का घेतलेला आहे मी टक्स ब्लाऊजमध्ये, टू टक्सच्या ब्लाऊजमध्ये, ठीक आहे. तर आता आपण ही सगळी कटिंग करून घेणार आहोत. तर महत्त्वाचं तुम्हाला इथे मी सांगायचा मुद्दा हाच, आणि पुन्हा पुन्हा दोन व्हिडिओ बनवण्याचं कारणही हेच आणि दोन Blouse शिवण्याचं कारणही हेच की टक्स तुमच्या लक्षात यावं म्हणून डबल Blouse आपण इथे घेतलेला आहे, ठीक आहे. तर आता आपण करणार आहोत कटिंग, ठीक आहे. तर कटिंग करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला आता हा जो एक्स्ट्राचा कप, हा जो दीड इंच आपण जास्त घेतला ना, हा फक्त पुढच्या बाजूला येणार आहे. मागील बाजूला हा दीड इंच आपण वाढवतो का? नाही वाढवत. त्यामुळे हा जो दीड इंच आहे हा फक्त पुढच्या बाजूला इथे जास्त येणार आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगून देते फ्रेंड्स, इथे पूर्ण उंची आहे बघा, पूर्ण उंची प्लस एक इंच. ठीक आहे, त्यानंतर आपण इथे गळा रुंदी टाकली, त्यानंतर इथे आपण शोल्डर टाकलेला आहे, इथे टाकलेली आहे मुंडा उंची. ठीक आहे, आणि त्यानंतर इथलं हे जे माप आहे हे पाऊण इंच माप आहे आणि हे जे माप आहे हे दीड इंच माप आहे बघा. त्यानंतर पाव इंच इथे आपण खाली घेतलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण इथे टाकून घेतला टक्स पॉइंट. छातीनुसार टक्स पॉइंट मी दिलेले आहेत, तुम्हाला चार्ट सुद्धा मिळून जाईल, शॉर्ट्समध्ये सुद्धा चार्ट असेल. आणि तुम्हाला आपल्या फ्री ऑनलाईन blouse क्लासचे पहिले जे दहा दिवस आहेत ते बेसिक माहितीच आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला टक्स पॉइंट हा मिळून जाईल. मद्रास कट सुद्धा शिकवलाय, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, त्यानंतर इथे आपण टक्स पॉइंट टाकला. त्यानंतर इथे आपण चार इंच वरती घेतलं, चार आणि अडीचची पट्टी आहे बघा ही क्रॉस पट्टी. ठीक आहे, मोठं माप आहे त्यामुळे चार आणि अडीचची क्रॉस पट्टी येते फ्रेंड्स. छोटं माप असेल तुमचं तर तिथे साडेतीन आणि दोनची क्रॉस पट्टी येते. ठीक आहे, त्यानंतर ह्या सगळ्याच आपण करतो मध्य. क्रॉस पट्टी काढण्याची सुद्धा सेपरेट मेथड आहे, ती सुद्धा तुम्हाला इथून मागच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्यानंतर ह्याचा पुन्हा मध्य केला, अर्धा इंच खाली घेऊन याला इथे गोलवा क्रिएट करायचा, अशी आपण क्रॉस पट्टी इथे क्रिएट केलेली आहे. त्यानंतर इथे आपण हा जो म्हणजे हा गळा आहे, पुढील गळा सहा इंच साडेसहा इंच वरती मार्क केला, अर्धा इंच इथे जास्त घेतला. ठीक आहे, हे जे आहे पुढील गळा आहे. ठीक आहे, तर ह्याचा आणि क्रॉसपट्टीच्या मध्ये जे माप राहिलं त्याचा मध्य काढतो आपण आणि त्यानंतर आपण घेतलेला आहे हा टू टक्सचा पॉइंट. त्यानंतर आपण इथे इथून ह्या पॉइंट पासून ह्या पॉइंट पर्यंत दीड इंच क्रॉसमध्ये धरतो आणि नंतर आपण हा क्रिएट करतो. त्यानंतर इथे अगदी छोटी लाईन केलेली आहे, कारण की इथे खूप जास्त छोटी आपल्याला टीप मारायची असते बघा. ठीक आहे, तर असं हे सगळं झालेलं आहे. तर आता हे सगळं झाल्यानंतर हे जे अंतर आहे हे दीड इंच आहे, इथे जे आहे हे पाऊण आहे बघा, झिरो पॉईंट पंच्याहत्तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर पाऊण पाऊण इंच मिळून दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे बघा. ठीक आहे, तर सगळं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथे खूप जास्त महत्त्वाचे एक, इथे अर्धा इंच आपल्याला मुंड्यातून खाली घ्यायचं आहे आणि इकडे आपण क्रॉसमध्ये मिळवायचं आहे. तर आता हे असं का करतो आपण, तर हे ह्यासाठी केलं जातं फ्रेंड्स की आपण आपला जो शोल्डर आहे, शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम्स हे खूप वेळा खूप जणींना येत असतात, राईट. त्यामुळे आपण असं इथे खाली घेतो आणि ते आपण क्रॉसमध्ये वरच्या बाजूला मिळवतो.
ठीक आहे. त्यामुळे शोल्डर उतरण्याचे जे प्रॉब्लेम असतात कस्टमरचे किंवा क्लायंटचे किंवा तुमचे स्वतःचे, ते होणार नाहीत बघा. ठीक आहे. तर आता शक्यतो ही जी बाहेरची बाजू आहे, जर तुम्ही दोन्ही साईड कटिंग करता एकदम, तर बाहेरची जी साईड आहे तिथून सुरुवात करा आणि जसं आहे तसं कटिंग करा. ठीक आहे. बघा हे जे आपण मार्क केले ना पाऊण इंच, ते सुद्धा व्यवस्थित घ्यायचंय. दीड इंच वरचं कटिंग करायचंय बघा. ठीक आहे. पुढचा भाग आणि पाठीमागील भाग हा सेपरेट करून घेऊया. ठीक आहे. पुढचा भाग आहे, तर आता काय करायचंय, हा जो दीड इंच आपण जास्त घेतला ना तो थोडासा असा मुडपायचा आहे बघा. ठीक आहे, असं मुडपलं आणि इथे व्यवस्थित मार्क करायचंय, त्यासाठी मी हा भाग मुडपलेला आहे आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचंय. ठीक आहे, हे बघा मार्क केलं, जसं आहे तसं मार्क करा, व्यवस्थित ठेवायचं आहे आणि व्यवस्थित मार्क हा करायचा आहे बघा. आणि तो एक्स्ट्राचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, कारण की हा पाठीमागील भागामध्ये आपण दीड इंच वाढवत नाही. ठीक आहे, तर आता पाठीमागील भाग करून घेऊया, त्यानंतर मी तुम्हाला क्रॉस पट्टी कटिंग करायची दाखवणार आहे. ठीक आहे, तर आता इथे बघा जसं आहे तसं मी इथे गळा रुंदी पण टाकून घेते पुढच्या याच्यानुसार. गळा रुंदी ही पावणे तीन इंच आहे, हे बघा. तर आता आपण टाकणार आहोत पुढचा गळा, सॉरी पाठीमागील गळा. तर आपल्याला करायची आहे ह्यावरती डिझाईन. ठीक आहे, त्यामुळे मी तुम्हाला लगेच काही इथे दाखवणार नाही, इथे फक्त मार्क करून मी इथे ठेवणार आहे. नऊ इंचवरती मी मार्क केलेला आहे बघा. ठीक आहे, आणि ज्यावेळी आपण कापड कटिंग करणार, ठीक आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला तिथे दाखवून देईल की आपल्याला कटिंग हे कसं करायचं आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी व्यवस्थित हे मा नऊ इंचावरती मार्क करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला महत्त्वाचं इथे की आपल्याला करायचं आहे, इथे काढायचं आहे पाठीमागील टक्स. त्यासाठी नऊ इंचचा मध्ये येतो साडेचार, तर साडेचार इंचावरती मार्क केला. त्यानंतर पाच इंच मी इथे उंची घेणार आहे. ठीक आहे, आणि अर्धा अर्धा इंच इकडे आपण एक्स्ट्राचा सोडायचं सोडतो टक्ससाठी. तर हा झालेला आहे पाठीमागील टक्स. ठीक आहे, बघा हा पाठीमागील टक्स आपला झाला. त्यानंतर हा जो अर्धा इंच आहे तो मी घेतलेला आहे. खालच्या बाजूने पुन्हा एकदा मोजून घ्या वाटल्यास अर्धा इंच माप आपलं बरोबर आहे का, नसेल तर थोडंसं मार्क करा आणि व्यवस्थित त्यावरती असं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा व्यवस्थित इथे आपल्याला आता कटिंग करायचं आहे. आपण काय टाकलंय, पाठीमागील गळा, त्यामध्ये सुद्धा आपण अर्धा इंच प्लस करतो. ठीक आहे, त्यानंतर हा टक्स कसा काढला तर नऊ इंच, हे दोन इंच जे एक्स्ट्रा घेतलं ते धरायचं नाही, ह्या नऊचा आपण मध्य करतो आणि इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच घेतो आणि उंची जी आहे ही पंधरा इंच असल्यामुळे इथे पाच इंचचा मी हा टक्स घेतलेला आहे बघा. ठीक आहे, तर असा हा आपला पाठीमागील भाग हा कट झालेला आहे. इथे दीड इंचचा मुंडा आपण दोन्हीला सेम कट केलाय, त्यामुळे इथे दीड इंच हे बरोबर आहे. ठीक आहे, तर हा पाठीमागील भाग आहे आणि छत्तीस साईज आहे. ठीक आहे, आता हे गळाची डिझाईन वगैरे सगळं तुम्हाला मी blouse कटिंगच्या वेळेस दाखवून देईल. ठीक आहे, तर आता इथे महत्वाचं की हे जे पाऊनवरती आपण मार्क केले ना, हा भाग आता कट कर-, होणार आहे. त्यानंतर क्रॉस, क्रॉस पट्टी आपली कटिंग होणार आहे आणि महत्वाचं हे जे पॉइंट आहे तिथे आपल्याला कट मारायचे असतात. इथे पण कट मारायचा आहे आपल्याला, प्लस इथे पण कट मारायचा आहे आपल्याला आणि हा शोल्डर आपल्याला इथे कट करायचा आहे बघा. ठीक आहे, तर इथे दीड इंच हा पाहिजे आहे, त्यामुळे तो ओपन करून घेतला मी. आता अगोदर सुरुवातीला आपण क्रॉस पट्टी कट करूया. तर बघा क्रॉस पट्टी कट केल्यानंतर हे जे दीड इंच आहे याची इथे आपल्याला गरज नाही, त्यामुळे इथे मी हे क्रॉस पट्टीचा हा जो दीड इंच आहे तो एक्स्ट्रा काढून घेतला. कारण की बघा ज्यावेळी आपला इथे आता हे टक्स फिक्स होणार ना त्यावेळी ही क्रॉस पट्टी आपल्याला बरोबर मॅच होते. हे बघा, ठीक आहे, ही बरोबर मॅच होते, त्यामुळे मी तो दीड इंच इथे काढून टाकलेला आहे. त्यानंतर आता इथे आपण हा जो पाऊण इंच आहे तो कटिंग करून घेऊया. जसं मार्क केलेला आहे तसं कट करायचं आहे. त्यानंतर हा जो अर्धा इंच आपण एक्स्ट्रा खाली घेतलेला आहे तोही कट करूया. ठीक आहे, त्यानंतर गळा कट करत आहे.
ठीक आहे. तर बघा इथे तिसरा टक्स मी तुम्हाला दाखवत आहे. तर तिसरा टक्स घेताना काय करायचंय, इथून दीड इंच घ्यायचा आहे. तर तिसरा टक्स घेताना काय करायचं फ्रेंड्स, हा जो आपला मेन पॉइंट आहे त्याच्या साईडला दीड इंचावरती मार्क करायचं. ठीक आहे. आणि सरळ इथे आता सरळ येतं राईट, तर आपला हा जो टेप आहे ना त्याच्या खालच्या बाजूला, ठीक आहे, इकडच्या बाजूला टेप ठेवायचा खालच्या बाजूला, ठीक आहे, असा. आणि इथे खालच्या साईडला आपल्याला मार्क करायचा. ठीक आहे. टेपच्या खालच्या बाजूला मार्क झाल्यानंतर आपण सरळ इथे रेषा मारून घ्यायची. ठीक आहे. आणि इथे फक्त पाव इंचावरती मार्क करायचं, दुसरी रेषा घ्यायची. ठीक आहे. तर हा आपला तिसरा टक्स, हा पहिला टक्स, हा दुसरा टक्स आणि हा तिसरा टक्स, असे आपले हे तीन टक्स आहेत बघा. तर ही पुढील बाजू झाली थ्री टक्स, तिसरा टक्स, हा पहिला टक्स, हा दुसरा टक्स आणि हा तिसरा टक्स, असे आपले हे तीन टक्स आहेत बघा. तर ही पुढील बाजू झाली थ्री टक्सची प्रेस पट्टी आणि हा आपला पाठीमागील भाग. तर पाठीमागील भाग आपण काही डायरेक्ट कापडवरती मी कटिंग करणार आहे आता, कारण की गळा जो आहे हा प्रत्येकाचा वेगळा असतो, त्यामुळे इथे तसंच ठेवलेला आहे. त्यानंतर बाहीसुद्धा मी तुम्हाला डायरेक्ट कापडवरती दाखवणार आहे. तर तर फ्रेंड्स, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कापड कटिंग करणार आहोत आणि कापड कटिंगमध्ये आपण बाहीसुद्धा तिथे सेपरेट कटिंग करणार आहोत. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ की थ्री टक्सची पेपर कटिंग आपण इथे बघितले आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंग आणि तसेच आपण बघणार आहोत पूर्ण कापड कटिंग. ठीक आहे. तर फ्रेंड्स, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढ इथून पुढचे सगळेच व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचे असणार. तर फ्रेंड्स, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.